कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील ऐतिहासिक रसाळगडावर नुकताच एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. पद्मश्री डॉक्टर के एच घरडा यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology च्या राष्ट्रीय सेवा योजना युनिटने सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. या उपक्रमाअंतर्गत रसाळगडावर वृक्षारोपण करण्यात आले. आंबा, काजू यांसारख्या विविध प्रजातींची झाडे लावून निसर्ग संवर्धनाचा संदेश देण्यात आला. तसेच महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून स्वच्छ भारत अभियानांतर्गत ऐतिहासिक किल्ल्याची स्वच्छता करण्यात आली. किल्ल्याच्या ऐतिहासिक वारशाला जतन करण्याच्या उद्देशानं गडसंवर्धनावर आधारित पोवाडा गायन आणि वक्तृत्व स्पर्धाही घेण्यात आल्या. या उपक्रमामध्ये छत्तीस एन एस एस स्वयंसेवकांनी उत्साहानं सहभाग घेतला. स्थानिक रसाळवाडी ग्रामस्थ आणि श्री झोलाई वाघजाई देवी मंदिर समितीच्या सदस्यांनी या कार्याला मोलाचं सहकार्य केलं. घरडा इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांच्या संकल्पनेतून आणि प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम यशस्वी झाले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धन, सामाजिक जबाबदारी आणि ऐतिहासिक वारसा जपण्याची प्रेरणा निर्माण झाली, असा विश्वास संयोजकांनी व्यक्त केला.